आज तुम्ही बघितलं पश्चिम बंगालमध्ये, मला तर असं वाटतं की अ, सगळ्या जगामध्येच ही गोष्ट माहीत आहे की एक डॉक्टर असून तिच्यावरती अत्याचार आणि अन्याय झाला. म्हणजे मला अ, थोडक्यात असं वाटतं की एक डॉक्टर असताना, डॉक्टर म्हणजे तुम्ही बघितलं की एक देवच, कारण अ, लोकांची सेवा करणं हे डॉक्टरांचं कामच आहे किंवा कर्तव्य आहे किंवा एक सेवा केली जाते. तर रात्री तुम्ही बघितलं की डॉक्टरांना किती नाईट असेल, डे असेल, ड्युट्या कराव्या लागतात आणि त्या ड्युट्या करत असताना स्त्रियाही आज पुढं काम करत आहेत आणि स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात काम करत आहेत आणि एका डॉक्टर असून त्या स्त्रीवरती एवढा अत्याचार, अन्याय होतो आणि अ, एवढी अ, नीच गोष्ट आहे की म्हणजे तिच्यावरती अत्या अत्याचार झाला. आणि खरं बघितलं तर तुम्ही पश्चिम बंगालमध्ये सी एम आपल्या ममता बॅनर्जी आहेत आणि ह्या असताना सुद्धा असं नाही झालं पाहिजे. त्याबद्दल आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आज आम्ही त्यांच्याबद्दल निषेध व्यक्त करत आहोत आणि ही गोष्ट इथून पुढे झालीच नाही पाहिजे.
कोलकाता येथे एका सरकारी हॉस्पिटलमध्ये एकतीस वर्षाच्या महिलेवरती अमानुषपणे अत्याचार झाला, तिची हत्या करण्यात आली. त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून आज आम्ही महिला मोर्चा भाजपा यांच्या वतीने कॅन्डल मार्च काढून आमच्या अ, अत्याचारात मरण पावलेल्या भगिनीला न्याय देण्यासाठी इथे कॅन्डल मार्च काढतो.